ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. हिंगोली येथील बियाणी वाचनालयात कवी संमेलन साजरे. मराठवाडा साहित्य परिषद शाखा हिंगोलीतर्फे दिनांक 28 जून रोजी शनिवार नूतन साहित्य मंदिर वाचनालय हिंगोली येथे कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या कवी संमेलनाच्या अध्यक्षस्थानी मसाप हिंगोली शाखेचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक अशोक अर्धापूरकर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून मसापचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य प्राचार्य नामदेवराव वाबळे हे होते. कवी संमेलनाचे प्रास्ताविक हिंगोली शाखेचे कार्यवाह दिलीप धामणे यांनी केले. यामध्ये त्यांनी हिंगोली येथील साहित्यिक चळवळीला उत्तेजन देण्यासाठी असेच विविध उपक्रम राबविण्यासाठी सर्वांना सहकार्य करण्याचे आवाहन केले. कवी संमेलनाच्या शेवटी नामदेवराव वाबळे यांनी मराठवाडा साहित्य परिषदेच्या विविध उपक्रमांची माहिती दिली, तर अध्यक्षीय समारोपात अशोक अर्धापूरकर यांनी हिंगोली येथील भावी काळातील विविध साहित्यिक उपक्रमाविषयी तसेच कवी कालिदास यांच्याविषयी व सर्वांच्या कविताविषयी भरभरून अभिप्राय दिला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ग्रंथपाल संतोष ससे व कर्मचारी वृंद यांनी सहकार्य केले. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.
नरकाच्या पल्ल्याड. देखण्या अशा बांधलेल्या बंगल्यातील रंगीबिरंगी चार भिंतीच्या आतही असह्य दुःखाच्या भयंकर किंकाळ्या गुंजत असतात. देखण्या अशा बांधलेल्या बंगल्यातील रंगीबिरंगी चार भिंतीच्या आतही असह्य दुःखाच्या भयंकर किंकाळ्या गुंजत असतात. जणू व्यथा वेदनांच्या सीमा नरकाच्याही पल्ल्याड. निस्तेज अशा अबोलक्या दृष्टीतून जणू सांगत असतात. प्रतिष्ठेला जपत मनातील असंतोषाचा तोल सांभाळते. अपमान, दुःख, व्यथा, वेदनांचे वादळ मनात घोंगावत असते. अपमान, दुःख, व्यथा, वेदनांचे वादळ मनात घोंगावत असते. विद्रोह न करताही रंगीन असलेल्या चार भिंतीत नरक यातना शोषत असतो. लोक लेक मायेच्या विरोधात बोलते, लेक मायेच्या विरोधात बोलते आणि माय लेकाच्या आणि नातवाच्या प्रेमात फसून राहते.
व्यथा वेदना आणि कोरडं सुख शोधत असते. व्यथा वेदना आणि कोरडं सुख शोधत असते. मनातील दुःख मनात जाळत असते. मनातील दुःख मनात जाळत असते. आतल्या आत कोलमडून पडत असते. आतल्या आत कोलमडून पडत असते. सुखाच्या पल्ल्याड नाही, सुखाच्या आल्याड वेदनांच्या पल्ल्याड जीवन व्यथित करीत असते. जीवन व्यथित करीत असते. वा.